कागर कागर मोरी इतनी अरज तो से चुन चुन खाइयो।
तर मित्रांनो, आम्ही इकडं तिकडं झोपून, असं तसं इकडं तिकडं झोपून आता फायनली आम्ही इगतपुरीला आलोय आणि आता नाश्ता पाणी करतो मस्तपैकी आणि
काळे दिसायले तर मुलतानी माती लावून आम्हाला.
मध्ये हे आहे शुभम, हा महेश,
हा आहे महेश.
हा दल्ले इथे दल्ले दल्ले.
अरे हे बघ, एवढा बी कधी त्रास असं होत असेल ना तर त्या व्हिडिओ
सकाळ सकाळी मी तोंडात
तर आम्हाला तसं सांग,
मध्ये येऊ येऊ नको, लगेच यायला तोंड लपवायला दिसते सगळं.
अरे इथून दिसच ना तर लई.
आम्ही एडिटिंग मध्ये करतो का?
फेसवॉश लावला नाहीस काय?
हे बघ, हा महेश
पावडर नाही लावलं, पावडर.
स्टेशन कडून बस स्टॉप कडे जाण्याचा मार्ग सुनसान रस्ता आहे, पण स्ट्रगल खूप आहे, कारण की आम्हाला ते व्ह्यूज बघण्याची चाहूल लागलेली आहे,
हे सगळ्यात मोठा चुत्या ब्लॉगर.
गहिरी इच्छा आहे, गहिरी.
आतुरता, चाहूल सगळे.
नाही नाही नाही.
मित्रांनो, रेल्वे स्टेशन पासून बस स्टँड अवघ्या काही क्षणाच्या अंतरावर आहे, तर कृपया करून काही रिक्षावाले किंवा काही फसवतील अशा कुटाण्यात पडू नका. सरळ चालत चला, एक तुमचा मॉर्निंग वॉक पण होऊन जाईल. हे बघा, असे गाड्यावाले फसवतात. इथे ATM ची सुविधा पण आहे, जर कॅश वगैरे घेऊन जायची असेल रतनगडला जाताना कॅश भेटत नाही, कॅश घेऊन जावे इथून. ही आमची टीम आहे.
मोठमोठे गार केले. Team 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 buildup.
0% अनुभव आहे आम्हाला tracking चा, पण आम्ही निघालेलो आहोत. मोटिवेशन बघा, एका वर्षापूर्वी याचा पाय मोटरसायकल ऍक्सिडेंट मध्ये गेलेला आहे, पायात 3 स्क्रू येत, तरी आमच्या सोबत आलेला आहे. बाप नको जाऊ म्हणला होता. पुरी बस स्टँडला इथे एक मंदिर पण आहे छोटस.
बस स्टँड
थेट 6 वाजता बस, 6 वाजता बस लागते.
5 वाजता, 6 वाजता का? चुकीची माहिती दिल्याबद्दल.
तोपर्यंत आम्ही इथं बस स्टॉपला रेस्ट हाऊस मध्ये रेस्ट करणार आहेत.
आराम आराम.
इथं ही बस पेट्रोल भरत आहे, पहा तुम्हाला दिसत नसेल कारण की स्ट्रगल चालू आहे, कॅमेरा आमचा तेवढा क्लॅरिटीचा नाही.
इथून आपण जाणार आहे बघा HarishChandragadh. हरिश्चंद्रगडला जाताना आपल्याला इथून 6 वाजता बस भेटते, तर आपण सकाळी 6 वाजता बसचा वेट करून आपण जाऊया पुढं.
हे बस स्टँड आहे मित्रांनो, तो बघा कसं एकदम सामसूम आहे. सकाळचे 4 वाजलेले आहेत, तरी आमच्या याच्यात एवढा जोर होता की आम्ही बस स्टँडला चलत आलो स्टेशनपासनं. आणि आम्ही आता आराम इथं करणार आहे. आता सगळेजण इथं झोपणार आहेत, फक्त आपापली जागा पकडा आणि चांगली एक निवांत झोप घ्या. हे सर्वजण आलेले आहेत.
हो ठीक आहे.
नाही आता येते ना.
मी काय म्हणतो, चलने फिरने से घर नहीं चलता, लाना बहुत पड़ता है.
हे बघा, हे डॉगेश भाऊ आलेले आहेत आमच्या साथीला. हे बघा, हे डॉगेश भाऊ आलेले आहेत आमच्या साथीला.
डॉगेश भाऊ
या इकडे या, इकडे या, इकडे या, आम्हाला कंपनी द्या, इकडे या, या या या.
व्हिडिओ दाखव, नंतर दाखव.